स्वामी म्हणतात, ऐक, नवीन वर्ष उगवलं आहे, पण तुझ्या मनात अजूनही कालचं ओझं आहे. कॅलेंडर बदललंय, पण मन मात्र तिथेच अडकलंय जिथे तुला दुखावलं गेलं. लोक म्हणतात नवीन वर्ष, नवीन सुरुवात, पण मी जाणतो, ज्यांचं मन थकलंय त्यांच्यासाठी नवीन सुरुवात करणं सगळ्यात कठीण असतं. तू खूप सहन केलं आहेस, शब्दांनी, नात्यांनी, अपेक्षांनी. कधी स्वतःलाच विचारलं नाहीस, मी कधी माझ्यासाठी थांबलो का? आज मी थांबलो आहे, फक्त तुझ्यासाठी. आता नीट ऐक, जे झालं ते बदलता येणार नाही. तू कितीही रात्री जागून ते दिवस परत आणण्याचा प्रयत्न केलास तरी ते परत येणार नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जे झालं त्याने तुला मोडलं नाही, त्याने तुला घडवलं आहे. तू ज्या ठिकाणी रडलास तेच ठिकाण उद्याच्या ताकदीची पायरी आहे. लोकांनी तुला सोडलं आणि तू स्वतःलाच दोष दिलास. पण आज मी सांगतो, कधीकधी लोक जाणं हे शाप नसतो, तो माझा आशीर्वाद असतो. कारण जे थांबले असते ते तुला पुढे जाण्यापासून अडवले असते. जुनं दुःख उचलून चालायचं नाही, तर ते खाली ठेवायचं. तुझं मन म्हणतं मी अजून तयार नाही, पण मी म्हणतो तयार असण्याची वाट पाहू नकोस, चालायला सुरुवात कर. ताकद वाटेत मिळते. हे वर्ष तुझी परीक्षा घेण्यासाठी नाही, तर तुला न्याय देण्यासाठी आलेलं आहे. तू एकट्याने चालतोयस असं वाटतंय ना? पण ऐक, मी तुझ्या पुढे नाही, मी तुझ्या मागेही नाही, मी तुझ्यासोबत चालतोय. या वर्षात तुला लगेच सगळं मिळणार नाही, पण तुला आतून शांतता मिळेल. लोक बदलतील, परिस्थिती बदलेल आणि तू स्वतःकडे पाहण्याची नजर बदलेल. जिथे तू स्वतःला कमी समजत होतास तिथे तुला स्वतःचं मोल कळेल. काही गोष्टी तुटतील, पण त्या तुटण्यातूनच खरी मोकळीक मिळेल. आज या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मी तुला एक वचन देतो, तू जे सोडतोयस ते रिकामं जाणार नाही, त्या जागी काहीतरी अधिक चांगलं होईल. तुझ्या आयुष्यात आता भीती कमी आणि विश्वास जास्त असेल. आणि हो, रडणं थांबव म्हणत नाही, पण रडताना स्वतःला हरवू नकोस. आजचा दिवस परफेक्ट असायलाच हवा असं नाही, पण आज तू मनातून एक निर्णय घे, मी माझं ओझं माझ्या देवाकडे सोपवतो, बाकी मी पाहतो. नवीन वर्ष फक्त तारखेत नवीन नाही, ते तुझ्या नशिबातही नवीन आहे. मी आहे, मी सोडणार नाही. आणि हे वर्ष तुला न्याय देईल, तुला सक्सेस देईल, तुला संपत्ती देईल. जर हे शब्द मनाला भिडले असतील तर एकदा मनातल्या मनात म्हणा, Shri Swami Samarth. आणि हा संदेश ज्याच्या मनाला आज आधार हवा आहे त्याच्यापर्यंत पोचू द्या. पुन्हा भेटूया अशाच प्रबोधनासोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth.